नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maharashtra राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या प्रकाश हॉस्पिटल ईश्वरपूर येथे महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने गर्दीचा महापूर उसळलेला पाहावयास मिळालाय. या शिबिराचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार संजय पाटील, आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार विलासराव जगताप, भगवानराव साळुंखे, SANGLI शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे हे प्रमुख उपस्थित होते. Prakash hospital and research centre संस्थापक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात सातत्याने विविध योजनांच्या व उपक्रमांच्या माध्यमातून मोफत आरोग्य सेवा केली जाते. वाढदिवसानिमित्त SANGLI जिल्ह्यातील रुग्णांसाठी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये प्राथमिक तपासणीनंतर आवश्यकतेनुसार रुग्णांच्यावर आरोग्य क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञानाच्या व तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून दहा हजार रुग्णांवर मोफत औषधोपचार व शस्त्रक्रिया करण्याचा प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या व्यवस्थापनेचा संकल्प आहे. यावेळी SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक, SANGLI जिल्हा शिवसेनेचे प्रभारी गौरव नायकवडी, SANGLI जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अनिल पाटील, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, वैभव पवार, कामेरीचे माजी सरपंच जयराज पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष केदार पाटील, पलूस राष्ट्रवादीचे निलेश येसुगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोघांचा वाढदिवस एका दिवशी होतोय आणि या निमित्तानं या तालुक्यातल्या, या परिसरातल्या सामान्य जनतेची अतिशय चांगली सेवा करण्याचा उपक्रम या निमित्तानं निशिकांत दादांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सगळी मंडळी पाहतो की राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून, या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या सगळ्या राबवण्याच्या आणि आपल्या परिसरातल्या लोकांना दिलासा देण्याचं काम या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे. आणि त्या गरिबांची खऱ्या अर्थानं आशीर्वाद, त्या गरिबांची खऱ्या अर्थानं सहानुभूती निशिकांत दादा तुम्हाला या निमित्तानं मिळणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप निश्चितपणानं नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून या तालुक्यातल्या रुग्णांची सेवा करावी हा उद्देश या निमित्तानं आपण सगळी मंडळी पाहतो. कार्यक्रम अतिशय चांगला आहे. या निमित्तानं या तालुक्यातल्या परिसरातल्या लोकांची चांगली सेवा होणार आहे, त्यांनाही दिलासा मिळणार आहे. तेव्हा या कार्यक्रमाचं आयोजन महा आरोग्य शिबिर असं करून हे सगळे लावलेले स्टॉल अगदी हार्टच्या ऑपरेशन पासून सगळे ऑपरेशन या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. सदाभाऊंनी उल्लेख केला की या ठिकाणी दादांनी अतिशय धाडसानं निर्णय घेतला आणि हे मेडिकल कॉलेज, मग आता त्यानंतर अनेक शैक्षणिक संस्था या निमित्ताने त्यांनी उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो आपण सगळी मंडळी यशस्वी झालेला पाहतोय. तसं अतिशय अवघड काम आहे मेडिकल कॉलेज उभा करणं, म्हणजे आयुर्वेदिक असेल, एम बी बी एस असेल, एम डीच्या सीट्स असतील, मग लहान मुलांच्या शिक्षणापासून सी बी एस ई पॅटर्नच्या स्कूलपर्यंत सगळं दादांनी या ठिकाणी या कॉम्प्लेक्समध्ये उभा करण्याचं निश्चितपणानं जे स्वप्न होतं ते पूर्ण केलेलं आहे. हे उभा करताना त्याच्यासाठी फार मोठी भांडवल गुंतवणूक लागते, बँकांची कर्ज घेतली, ते फेडत आणली, संस्था मोठी केली आणि आता संस्थेचं रुटीन लागलंय. हे सगळं डोळ्यापुढे ठेवून याचा उपयोग सामान्य जनतेला व्हावा या उद्देशानं या महाआरोग्य शिबिर दादांनी या ठिकाणी उभा केलंय. मी या निमित्तानं दादा आणि त्यांच्या सर्व टीमना ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत पोहोचलेला आहे, पण ज्यांच्याकडे अजून पोहोचला नसेल अशा सगळ्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करावं ही आग्रहाची विनंती करतो. आणि दादा हा कार्यक्रम सदाभाऊंनी काही गोष्टींचा उल्लेख केला, पण ज्या वेळेला म्हणतात ना जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका हे आता कार्यकर्त्यांच्या इलेक्शन्स आहेत. आम्ही आमच्या जीवनामध्ये कार्यकर्त्यांच्या लोकांच्या आशीर्वादानं त्या संध्या प्राप्त केलेल्या आहेत, त्यांनी दिलेल्या आहेत. आणि आत्ताच्या निवडणुका आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यासाठी निश्चितपणानं त्या कार्यकर्त्यांना चांगला फायदा होईल, आपल्याबरोबर राहणाऱ्या लोकांना त्याची मदत होईल, ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून निश्चितपणानं काम करू हा विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणी पुरवठा राज्यमंत्री असताना मी गिरीश भाऊंना बोलून दोन हजार सतरा साली भाऊ आपण एक शिबिर घेतलं होतं, महाआरोग्य शिबिर. त्या शिबिराला नऊ हजार लोकांची ऑपरेशन आपण वर्षभरामध्ये केलेली होती. आज आपण हे शिबिर जे घेतो आहोत पूर्वी आपल्याकडे सुपर स्पेशालिटीची सुविधा नव्हती. आता आपण ओपन हार्ट सर्जरीपासून छोट्यातल्या छोट्या सर्जरी म्हणजे हर्नियापर्यंत या सगळ्या मोफत करणार आहोत आणि जवळपास दहा हजार रुग्णांना ओपन हार्ट सर्जरीपासून हर्नियापर्यंत या शिबिराचा लाभ देण्याचा जवळपास तीन जिल्ह्याच्या रुग्णांची आज नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आणि महाआरोग्य शिबिर या तीन जिल्ह्याचा आपला आज या ठिकाणी पार पडतोय. शासकीय सर्व यंत्रणा, आमचे डेप्युटी डायरेक्टर माने साहेब असतील, डी एच ओ साहेब असतील, सी एस साहेब असतील, डॉक्टर कदम सर असतील, सगळेच या शिबिराच्या निमित्तानं पी एस ए पासून आशा वर्कर्स, आमच्या सगळ्या आशा ताई आलेल्या आहेत, तेही पेशंट घेऊन आलेले आहेत. त्या सगळ्यांना आम्ही बावीस ऑगस्टपर्यंत सगळ्यांची नाव नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे. आजपासूनच ऑपरेशन सुरू झालेलं आहे. सकाळपासून एकवीस ॲडमिशन झाले, एकवीस ऑपरेशन उद्यापासून सुरू होत आहे. जवळपास दहा हजार गरीब रुग्णांना, ज्यांना आवश्यकता आहे अशा लोकांना या ठिकाणी मोफत उपचाराची व्यवस्था निरनिराळ्या योजनेतून करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचा माननीय देवाभाऊ असतील, माननीय अजितदादा असतील, या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या हॉस्पिटलच्या माध्यमातून तीन जिल्ह्यातल्या रुग्णांचा महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं मोफत उपचार करण्याचा एक चांगला संकल्प आम्ही या दोन नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी केला. आणि हा आजचा महाआरोग्य शिबिराचा आज एका दिवसात जवळपास साडेपाच हजार नोंदणी होईल अशी अपेक्षा आहे. साडेतीन हजार नोंदणी सकाळपासून झालेली आहे, फोनवर साडेतीन हजार झालेली आहे. आता लोक अजून यायला चालू आहे. मला असं वाटतं की दहा हजारपेक्षा जास्त कदाचित रुग्णांना आपल्याला नोंदणी करावी लागेल आणि त्याच्यानंतर त्याचे उपचार करावे लागतील. सलग तीन महिने या सगळ्या रुग्णांचे ऑपरेशन भाऊ काल आमचे सगळ्यांचे सहकारी नेते देवंदाबाई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी ज्या पद्धतीचं हे शिबिर महाराष्ट्राचं पहिलं शिबिर आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी संपन्न करतोय. राज्याचे आरोग्यमंत्री येणार होते, परंतु आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अचानक त्यांची बैठक लावल्यामुळं त्यांना काल जावं लागलं. ते मला आग्रह करत होते की गुरुवारी घेऊया आपण कार्यक्रम, पण गुरुवारी परत मुश्रीफ साहेब या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं सलग तीन महिने हे कार्यक्रम नाव नोंदणीपासून उपचाराचे सुरू राहणार आहे. आज जरी एखाद्याला नाव नोंदणी करताना वेळ झाला तर बावीस ऑगस्टपर्यंत त्या रुग्णांची नाव नोंदणी आपण करणार आहोत आणि तीन महिने पुढे त्या सगळ्यांच्यावर उपचार करणार.
आणि या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंना, आदरणीय अजितदादांना मी खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्यांना त्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक आरोग्याचं चांगलं दालन या निमित्तानं त्या सेवेची संधी आम्हा सगळ्यांना उपलब्ध करून दिली आणि या दोन कर्तबगार नेत्यांना या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आपण आशीर्वाद द्यावा लाभ घेतल्यानंतर, एवढी विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मनापासून सर्व मान्यवरांचं, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांना शतायुष्य लाभो आणि तुमचा आशीर्वाद या निमित्तानं या दोन नेत्यांच्या पाठीमागं महाराष्ट्र विकसित करण्यासाठी राहो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला आपण आपल्याला बोलवतोय. आपल्या महाराष्ट्राच्या दोन नेत्यांचा वाढदिवस साजरा होतोय. मला ह्या जाणवलं की दादा तुम्ही थोडंसं मागे विसरला नाही, त्यामुळं एक साईडलाच का वाढदिवस घेतला नाही, त्यामुळं दोघांचा मिळून घेतला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. त्याचं मग आता कसं चाललंय, आता आमच्याकडे तेच चाललंय, आता वन ट्रॅक महायुती आहे काय आहे. पण दादा अजून तुम्ही राष्ट्रवादी आहे असं मला वाटत नाही. मला अजून आमचे भाजपच्याच असं वाटतं, बरोबर? हा हा म्हणून मला बोलवलंय दादा. खूप आमची इच्छा होती की विधानसभेमध्ये आपण आमच्याबरोबर असायला पाहिजे, आमची सगळ्यांची इच्छा. पण काय ज्यावेळी रेसला लागले दादा, रेस अशी असते की शेवटची जी असतात पन्नास मीटर असेल किंवा पाच पाच मीटर असेल, त्यामध्ये जमायचं नाही. शेवटच्या रेसमध्ये थोडं तुम्ही थकल्याला वाटला आणि विरोधकांनी पुढं करताय. त्यात ह्यावेळी तुम्ही विधानसभेमध्ये तुम्ही निश्चित होता, पण आता थांबू नका. आता अशी तयारी करायची शेवटची बाउंड्री पकडेपर्यंत आम्ही दमणार नाही, आम्ही थकणार नाही. ह्या दृष्टिकोन आपण प्रयत्न करू. वेळ जात नसतो. आम्ही हे सांगायला सांगितलं की आपल्याला करायला लागेल, दमून चालणार नाही. आलेला टप्प्यात आलेला निवडणूक टप्प्यात आली होती. आणि थोडक्यात आम्हाला खूप दुःख झालं, कारण आम्ही अपेक्षा केली होती की तुम्ही विधानसभेमध्ये असाल तुम्ही आमच्याबरोबर.
जाऊ द्या, गेलं गेलं गेलं, पण पुढल्यासाठी तयार करणं हे महत्वाचं आहे. आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून हे राजकारण बोलणं जरुरी नव्हतं, पण बोलायला लागतं थोडंसं, कारण प्रेरणा तर कार्यकर्त्यांना द्यायला पाहिजे, नेते मंडळी द्यायला पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज हे आरोग्य शिबिर, मला ह्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मला सगळ्या ह्या विभागातल्या सर्व शेतकरी असतील, माता बहिणी असतील, वडीलधारे असतील, रंगलेले गाजलेले असतील, विद्यार्थी असतील, सर्वांना माझी एक विनंती आहे. आपण एखादा रोग लागतो, कधी लागेल, काय लागेल, काय भविष्य ते दुर्दैव असेल कोणाचं लागेल, पण लागेल रोग म्हणून पैसे नाहीत म्हणून दम तोडू नका आणि दम तोडून देऊ नका. माझ्या व्यासपीठावर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोणी भाऊ गावाचा भेटो, मित्र भेटो, नातेवाईक भेटो, कोण भेटो, पैसे नाहीत म्हणून त्याला दम तोडून देऊ नका. आम्ही सगळे त्यासाठी उपलब्ध करण्यासाठी, पैसा उपलब्ध करण्यासाठी, सेवा उपलब्ध करण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत. त्यामुळे कोणालाही पैसे नाही म्हणून दम तोडून देणं हे आता मोठं पाप ठरेल, हे लक्षात ठेवा. महाशासन असू द्या, केंद्र शासन असू द्या, पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध करून दिलाय. महात्मा फुले जीवनदायीमध्ये त्या हॉस्पिटलला दादा मी म्हणतो होतो तेव्हा दादाने मला विनंती केली, महात्मा फुले दिलं, कामगारांचं आम्ही दिलं इथं. महात्मा फुलेमध्ये पहिल्या शासनाचं दीड लाख होते, आपल्या शासनानं देवेंद्र भवन अजितदादांनी त्याला पाच लाख रुपये केले. आता पाच लाखामध्ये बऱ्याच ट्रीटमेंट आपल्याला घेता येतात, करता येतात. मुख्यमंत्री सहाय्य निधीतून करता येतं, केंद्रातून खासदारामधून पंतप्रधान निधी आपल्याला तिथून मिळवता येतो. असा पैसा बराच उपलब्ध होतो. कितीतरी ट्रस्ट आहे प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून, निशिकांतदादांच्या हॉस्पिटल माध्यमातून सेवाभावाने संस्था काम करत असताना आपण निश्चितच त्याचा उपचार करा. आपण काय करतो, शेतकरी असतो, आपण दिवसभर कष्ट करतो, थकलो असतो, पाठीत दुखते म्हणून आपण मेडिकलमध्ये जातो आणि त्याला सांगतो, तो मित्र असतो आपला एक, मला माझ्या पाठीत दुखणं चाललं, जरा मला गोळी दे, आणि ती गोळी खातो, पेनकिलरची गोळी असते, गोळी खाल्ल्यानंतर आपण थोडंसं बरं वाटतं, उद्या एकदा चालत जाऊन परत एकदा आपण शेतात जातो, परत काम करतो. असं करत करत अंगावर काढत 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 एक दिवस शेवटचा दिवस येतो आणि आजाराने त्याला कवटाळलेलं असतं. आपण हे करू नका. माझ्या माता बहिणींना पण इच्छित विनंती आहे, माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण अशी कॅम्प असताना आपली बॉडी चेकअप करून घ्या, ही काळाची गरज आहे. तुम्हाला सांगतो तसं व्यासपीठावरच्या सगळ्या नेते मंडळींना पण सांगतो, कारण ह्या सगळ्यांनी हे बॉडी चेकअप करणं, राहणं, स्वच्छ राहणं, माहिती करून घेणं, आपल्याला काय आजार आहे की नाही, उपचार उपलब्ध आहे सगळे, निदान झाल्यानंतर उपचार मिळतील आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपण हे नियोजन करावं. आज दादांनी एवढा सुंदर असा आरोग्य कॅम्प इथं लावलेला आहे, निश्चितच ह्या कॅम्पचा उपयोग सगळ्यांना व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी आपल्याला विनंती करेन. मगाशी सांगितलं की देवेंद्र भाऊंचा वाढदिवस साजरा करताना आम्हाला इन्स्ट्रक्शन आले, त्यांनी डिजिटल लावून त्याच्यावर नाही असे स्पष्ट आम्हाला म्हणले. ज्यांनी डिजिटल लावलं माझं त्याच्यावरती कारवाई करा. त्यामुळं फक्त रक्तदान शिबिर करा, आरोग्य शिबिर करा आणि त्या माध्यमातून जवळजवळ एक हजार अठ्ठ्याऐंशी ठिकाणी रक्ताची शिबिर झाले आणि त्यामध्ये जवळजवळ सत्याऐंशी हजार तीनशे तेरा रक्तदान पिशव्यांचे संकलन झालं. किती? सत्याऐंशी हजार तीनशे तेरा. हे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं कलेक्शन यावेळी देवाभाईच्या वाढदिवसानिमित्त इथं झालं. हे निश्चित आहे का रक्तदान केलं आपण, रक्तदान केलं तर कोणाचं आयुष्य वाढवू शकतो, कुणाला आयुष्याला आपण जीवदान देऊ शकतो आपण. तर ह्या दृष्टिकोनातून हे रक्तदान आणि देवाभावाने हा एक प्रकल्प मोठा राबवला गेला आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांनी अहो केलं. दुसरं, महा मुख्यमंत्री साई निधीला पैसे करा, करोड रुपये जमले, साई निधीमधून करोड रुपये जमले निधीला, तो पैसा आपल्या जनतेला उपयोग पडतो, आपल्या गोरगरिबांना उपयोग पडतो. ह्या दृष्टिकोनातून दूरदृष्टी ठेवून मुख्यमंत्र्यांनी हा पायंडा पाडला. तर त्या दृष्टिकोनातून हे वाढदिवस व्हावे. दादा, मी किती कौतुक करावं तुमचं कमी आहे.
इथं काय आहे ते भाऊनी मांडलं, इथं कशा अडचण येतात, काय येतात, पहिल्या टप्प्यात गेलं, दुसऱ्या टप्प्यात गेलं तर काय होतं, तिसऱ्या टप्प्यात गेलं तर काय होतं. पण तरी सगळं हे सगळं बांधून करून सगळं करून तुम्ही भरारी मारता आणि एवढा मोठा आरोग्य शिबिर आपण इथं आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण घेतला. तर माझी सर्वांना विनंती, याचा लाभ सगळ्या त्या जिल्ह्यातल्या पंचक्रोशीच्या लोकांनी सगळ्यांनी घ्यावा आणि एवढीच विनंती की आपलं तंदुरुस्त आयुष्य ठेवावं. आज मुख्यमंत्री आणि अजितदादा यांच्या, देवेंद्र भाऊ आणि अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्तानं पांडुरंगाला मी प्रार्थना करेन की हे महाराष्ट्र थांबणार नाही, गतिमान महाराष्ट्र करण्यासाठी त्यांना ताकद, शक्ती, आरोग्य दे, एवढीच मी प्रार्थना विठ्ठलाला करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.